आमची भारत सरकारकडे फक्त हीच विनंती आहे की आम्हाला रशिया थ्रू बाहेर काढावं. कारण जसं तुम्ही म्हणताय की पोलँड थ्रू तुम्ही बाहेर येऊ शकता, पण पोलँड खार्किवपासून खूप दूर आहे आणि आम्हाला इथे बाहेर सतत ब्लास्ट वगैरे ऐकू येतात, त्याच्यामुळे इथून हॉस्टेलमधून बाहेर जाऊ शकत नाही आम्ही, तर पोलँडच्या बॉर्डरपर्यंत आम्ही काय पोहोचणार आहे. फक्त हीच विनंती आहे की काही करून आम्हाला रशिया बॉर्डर थ्रू बाहेर काढा.
यशवंत यादव, मुक्काम पोस्ट कडेपूर, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. मी प्रथमतः ओळख करून देतो. ही माझी आई आहे, ही माझी बहीण आहे आणि माझी मिसेस. माझी मुलगी 2 वर्ष झालं युक्रेनला MBBSसाठी दुसऱ्या वर्षासाठी आहे. तरी आता रशिया आणि युक्रेनचं युद्ध सुरू झाल्यामुळं तिथं आता त्या खाली बेसमेंटला बंकरमध्ये बसून आहेत. त्यांना पाणी नाही किंवा लाईट वगैरे अशा बऱ्याचशा सुविधा आता त्यांच्या नाही. त्यांचा अतोनात हाल होतोय. तरी भारत सरकारनं ह्यात जास्तीत जास्त लक्ष घालून त्यांना आपल्या मायदेशी आणावं ही माझी विनंती आहे. दुसरी गोष्ट, रशियापासून खार्किव हे फक्त 40 किलोमीटर अंतर आहे. तरी तेवढं जर भारत सरकारनं रशियाला विनंती करून केली तर ती लवकरात लवकर येतील.
इतर मुले.
इतर मुलेही तिथं त्या बंकरमध्ये 200-250 भारतीय तिथं अडकून पडलेले आहेत.
भारतीय.
धन्यवाद.